केंद्र शासनाने केलेला कायदा हा वाहन चालकांवर अन्याय करणार आहे तो तात्काळ मागे घ्यावा या मागणीसाठी बीडमध्ये सलग दुसऱ्या दिवशी वाहन चालकांनी आंदोलन केले अनेकदा अपघातानंतर वाहन चालकाला त्या ठिकाणी मारहाणीच्या घटना घडतात हा प्रकार घडू नये म्हणून वाहन चालक तेथून निघून जातात परंतु आता केंद्राने वाहन चालकाकडून एखादा अपघात घडल्यास त्याला कठोर शिक्षा व दंडाची तरतूद असणारा कायदा केलाय हा कायदा मागे घेतल्याशिवाय वाहन चालवणार परंतु आता केंद्राने वाहन चालकाकडून एखादा अपघात घडल्यास त्याला कठोर शिक्षा व दंडाची तरतूद असणारा कायदा केलाय हा कायदा मागे घेतल्याशिवाय वाहन चालवणार नसल्याचा निर्धार बीडमधील वाहन चालकांनी केला असून याच प्रश्नावर बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केले सरसर काईदा काईदा का चा चा हा सरासर कायदा जुलमी सरकारने जनतेवर मनाने लादलेला आहे प्रथमत आम्ही या केंद्र शासनाचा ह्या जी आरचा आम्ही जाहीर निषेध करतो दुसरा विषय जर हे असा कोणता बी कायदा काढत असेल तर आमच्याकडून इन्शुरन्स पॉलिसी कशामुळे काढून घेतात मुद्दा शासनाने जागा व्हावा आणि गोरगरीब ड्रावर लोकांचा भल्याचा निर्णय घ्यावा आणि हा कायदा रद्द करावा एवढंच मी केंद्र सर टुरिस्ट वर्ग स्कॉर्पिओ गाडी चालवतो बीडमध्ये आणि काल दिनांक एक एक दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने जो निर्णय घेतलेला आहे किंवा ॲक्सिडंट झाल्यावर ड्रायव्हरला सात रुप सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची सजा तर ह्या सर्व ड्रायव्हर सोबत आमची बैठक झाली तर आम्हाला हा कायदा काही मान्य होत नाही आहे त्यासाठी आज आम्ही दोन एक दोन हजार चोवीस रोजी आंदोलन करून कलेक्टर ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे तर माझा प्रश्न असा आहे की जर ड्रायवर माणसाकडं सात लाख रुपये जर रक्कम असेल तर तो माणूस ड्रायव्हरकी की करणारच नाही तो कुठल्या तरी व्यवसायात काहीतरी करेल दुसरं कारण की ड्रायवर हा जॉब फार रिस्की आहे त्यामुळं तो ड्रायवर की करणारच नाही आणि सरकारनं थोडासा विचार करून कायद्यामध्ये थोडीशी दुसरी तरतूद करावी काहीतरी थोडासा दुसरा काढावा अशी आम्ही ड्रायवर बंधूंविषयी सर्व विनंती करतो ये केंद्र सरकार जर कधी कायदा हा घेत नाही वापस तर आम्ही अमरण उपोषण करू आणि बंद पाळू आणि पुढं जे काय होईल ते आपल्या जीवावर बी बात आली तर असं तर जीव जाणारच आहे आमच्या जीवावर बी आली तर आम्ही ते जीव देण्यासाठी तयार आहेत केंद्र सरकार